दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे श्रीपाद श्री वल्लभांचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद वल्लभांचा जयघोष करायला विसरू नका श्रीपाद श्री वल्लभ म्हणतात जरी जन्मजात जरी स्वभाव वाईट असला तरी तो भक्ती अभ्यासाने खात्रीने तो सुधारता येतो ज्ञानी आणि अज्ञानी यांच्यात मुख्य फरक म्हणजे ज्ञानी अभिमान टाकतात तर अज्ञानी लोक तो वाढवतात लोकांनी जे करू नये असे आपल्याला वाटते ते आपणसुद्धा स्वतः कधीच करू नये आकाशाला भिवून पळालो तरी आकाश हे सगळीकडे असणारच त्याचप्रमाणे कोठेही गेलो तरी देह मन व त्याचे भोग हे आपल्याबरोबर येणारच म्हणून आपल्या वाटेला आलेले कर्माचे भोग हे समाधानाने भोगायला शिकावे आपल्या कर्माचा साक्षी हा परमात्मा ईश्वर आहे हे समजून वागावे वाईट हातून घडणारच नाही जेथे तुम्ही राहता तेथे सद्गुरू आहेतच असे तुम्हाला वाटते आणि समाधान होते ही त्यांची खरी कृपा होय श्रद्धेने जे काम होते ते तपश्चर्याने होत नाही आपल्या गुरुने सांगितल्याप्रमाणे वागणे हाच आपला होय गुरु म्हणजे साक्षात परमात्मा त्यांची आज्ञा पाळणे हीच आपली तपश्चर्या काही करण्याची गरज नाही अशांत मनाला नियंत्रण करणे नक्कीच अवघड आहे पण सराव केला तर आपण आपल्या मनावर नक्कीच ताबा करू शकतो ज्यांच्या मनात ईश्वर भक्ती निर्माण झाली त्याला सृष्टीच्या प्रत्येक कणाकनात देव दिसू लागतो या सृष्टीत जे काही घडते ते आपल्या चांगल्यासाठीच घडत असते हे ज्याला समजले तो कधीही नशिबाला दोष देत बसत नाही आणि देवाकडे कधीही तक्रार करत बसत नाही अज्ञानी व्यक्ती फक्त स्वतःच्या फायद्याचा विचार करत असतो आणि बुद्धिमान व्यक्ती सर्वांच्या सुखाचा आणि फायद्याचा विचार करत असतो जर आपण आपले मन ताब्यात ठेवले नाही तर तेच मन शत्रूप्रमाणे कार्य करू लागते आपल्या अपेक्षा आणि मोह हेच आपल्या दुःखाचे सर्वात मोठे कारण आहे प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुण कला कौशल्य आणि सामर्थ्य असते म्हणून कधीच कोणाला कमी लेखू नका स्वतःला सुखी ठेवायचे असेल तर इतरांना दुःख देण्याचे पाप स्वतःच्या डोक्यावर घेऊ नका कोणाचे वाईट करायला कुठलीही मेहनत करावी लागत नाही ते लगेच होऊन जाते पण त्याच जागे एखाद्याचे चांगले करू इच्छितो तेव्हा खूप संघर्ष करावा लागतो माणसाला एक क्षण देखील लागत नाही पण ठिकाणी त्या व्यक्तीस मनापासून माफ करायला आपले अर्धे आयुष्य निघून जाते जी वागणूक इतरांनी आपणास दिली ती आपणास अजिबात आवडत नसते तशीच वागणूक आपण इतरांना देखील कधीच देऊ नये कर्म करणे आपल्या हातात असते त्याचे फळ द्यायचे की नाही ते देवाच्या हातात आहे ते प्रकृतीच्या हातात आहे तुम्ही फक्त चांगले कर्म करा जेव्हा एखादी समस्या जन्माला येते तेव्हा त्याचे सोबत जन्माला येते ज्यांना तुमची कुठलीही पर्वा नाही अशा व्यक्तींमागे विनाकारण धावत बसण्यापेक्षा जीवनात एकटे चालायला शिका आपण कमावलेले ऐश्वर नाव धर्म प्रतिष्ठा हे सर्व काही अहंकारामुळे गमवण्याची वेळ येत असते माणसाच्या विनाशाचे प्रमुख काही कारणे आहेत काम क्रोध दोघ निद्रा भय आणि आळस यावर ताबा ठेवा क्रोध हा माणसाची बुद्धी भ्रष्ट करतो आणि बुद्धी भ्रष्ट झाली की आपण स्वतःचे स्वतः नुकसान करत असतो आपले कर्म हीच खरी ओळख आहे धर्म आपल्याला जीवनाचा रस्ता दाखव पण कर्म हेच आपल्याला आपल्या ध्येयापर्यंत पोहोचवतात कोणाला काहीही देताना कधीही अहंकार करू नये तसेच उपकाराची भाषा दाखवू नये वेळ कधीच थांबत नाही आज वाईट दिवस चालू आहेत लवकरच चांगले दिवस देखील येणारे असतात फक्त आपण आपले कर्म करत राहायला हवे कारण एवढीच एक गोष्ट आपल्या हातात असते जो व्यक्ती आपल्या कर्तव्याचे पालन करत, करत नाही स्वतः देव देखील त्याचा आदर करत नाही त्याला मदत करत नाही कर्म हे धर्मापेक्षा अधिक महत्वाचे आहे कारण धर्म केल्यावर आपण देवाकडून विविध गोष्टी मागत असतो पण कर्म केल्यावर देव स्वतः आपल्याला न मागता त्या गोष्टी देत असतो माणूस हा विचाराने बनलेला असतो म्हणून विचार बदला म्हणजे आयुष्य बदले जर तुम्ही तुमच्या जीवनात देवाच्या शिकवणीचे पालन केले तर तुम्हाला यशाच्या मार्गात येणारे सर्व अडथळे दूर करण्याची गुरुकिल्ली मिळालीच म्हणून समजा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद